दारु पिण्यासाठी पैसे न दिल्यामुळे युवकास प्लास्टिकचा पाईप आणि काठीनं मारहाण केली. याबाबत जखमी आकाश गणपती खांडेकर, वय वर्ष 28, राहणार शिंदेमळा, अभिनंदन कॉलनी, SANGLI यांनी SANGLI संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी संशयित पवन पहुळकर आणि दीपक शिंदे, दोघेही राहणार संजयनगर, SANGLI यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. घटनेची माहिती अशी की फिर्यादी आकाश खांडेकर याच्याकडे संशयितांनी दारू पिण्यासाठी पैसे मागितले होते, परंतु आकाश याने पैसे देण्यास नकार दिला. याचा राग मनात धरून गुरुवार दिनांक 21 रोजी आकाश यास त्याच्या घरातून बाहेर बोलावले. त्यास दुचाकीवरून यश मंगल कार्यालयाच्या समोर अर्धवट बांधकाम करण्यात आलेल्या एका अपार्टमेंटमध्ये नेले. तेथे त्या शिवीगाळ करून संशयित पवन पहुळकर यांनी पाईप आणि काठीने मारहाण केल्याचं फिर्यादीने नमूद केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.